आम्ही कोईनकरवाडी या गावातून आलो आहोत. अतुल भाऊंनी आम्हाला जी काही सेवा दिली आहे ती खूप छान आहे आणि एकदम व्यवस्थित सगळं झालेलं आहे. दर्शन पण खूप छान झालेलं आहे.
अतुल भाऊंनी आमच्यासाठी खूप छान नियोजन केलं. आमचं चहा पाणी वगैरे सगळं म्हणजे त्यांनी काळजीपूर्वक हे केलं. आम्हाला स्वामी समर्थांना पण यायचं होतं, तर ती पण आमची इच्छा पूर्ण झाली. वर्षात मी तर दोनदा आले त्यांच्यामुळे, नाही का मला दुसऱ्यांदा पण यायला भेटलं. मी आतापर्यंत पन्नास वर्षाचं माझं एज आहे, पण मी एकदाही स्वामी समर्थांना आले नव्हते. आज योगायोगाने बघा मी जानेवारीत पण आले ना, आता पण मला त्यांच्यामुळे यायला भेटलं. त्याच्याबद्दल मी त्यांच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते आणि अशीच त्यांना पण पुढे मी साथ देत राहील.
तर यायला आम- आम्हाला परत भेटलं नसतं, पण त्यांच्या कारणामुळे आम्ही आलो इथपर्यंत.
अक्कलकोटचं खूप चांगल्या प्र- प्रकारे दर्शन झालेलं आहे आणि सगळं नियोजन खूप छान होतं आणि अतुल भाऊंना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
ती दयानिधी हे स्वामी.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी.
हा योद्धा कणखर भारी, घुमू दे तुतारी तुतारी.